केंद्र सरकारने काश्मीर टू कन्याकुमारीपर्यंत महात्मा बसेश्वर जयंती शासकीय जयंती म्हणून साजरी करावी जगज्योती क्रांती सूर्य महात्मा बसेश्वर यांची आठशे चौऱ्याण्णव जयंती येत्या तीस एप्रिल रोजी असून त्या अनुषंगाने आज शासकीय ये विश्रामगृह येथे शिवा संघटनेची आढावा बैठक पार पडली यावेळी शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची व विविध खासदार महोदय यांची भेट घेतली यावेळी मनोहर धोंडे यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की राज्यामध्ये महात्मा बसवेश्वर जयंती ही शासकीय जयंती म्हणून साजरी करण्यात येत येते त्याचप्रमाणे काश्मीर टू कन्याकुमारीपर्यंत केंद्र सरकारने महात्मा बसेश्वर जयंती ही शासकीय जयंती म्हणून साजरी करावी अशी आमची मागणी आहे आमच्या मागणी मान्य न झाल्यास दिल्ली येथील जंतर शिवा संघटनेच्या वतीने मोर्चा काढण्यात येणार असेही यावेळी बोलताना सांगितले सर्वांना सप्रेम जयशिवा आज नांदेड जिल्हा कार्यकारिणीची बैठक झाली येत्या तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला क्रांतीसूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांची आठशे चौऱ्याण्णववी जयंती आहे त्याची भव्य मिरवणूक काढण्याचा निर्णय दरवर्षीप्रमाणे याही आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे आजच्या बैठकीमध्ये महत्त्वाचे दोन विषय दुसरे जे मागच्या आठवड्यात मी दिल्लीमध्ये केंद्र सरकारकडे मागणी केली त्यावरही चर्चा झाली त्यामध्ये प्रामुख्यानं महात्मा बसवेश्वर यांची शिवा संघटनेमुळं देशातल्या चार राज्यामध्ये शासकीय जयंती होते आहे आता शिवा संघटनेकडून आम्ही मागणी केलेली आहे की महात्मा बसवेश्वर यांची दरवर्षी अक्षयत्रतीयेला केंद्र सरकारच्या वतीनं काश्मीर टू कन्याकुमारी संपूर्ण देशभर शासकीय का जयंती साजरी करा आणि दुसरी मागणी आम्ही केली की जो बाराव्या शतकातला मूळ अनुभव मंडप आहे जगातली पहिली संसद म्हणून ज्याची ओळख आहे तो मूळ महात्मा बसवेश्वरांचा बसव कल्याण या ठिकाणचा अनुभव मंडप हा हैदराबादचे नवाबाच्या वंशजाच्या ताब्यात आहे तो मुक्त करा आणि ज्या वट्ट्यावर कट्ट्यावर बसून महात्मा बसवेश्वर न्यायदान करायचे तो परुस कट्टा हाही मुस्लिमांच्या अतिक्रमणाने विळख्यात अडकलेला आहे त्यामुळं बसव कल्याण या ठिकाणचा मूळ अनुभव मंडप आणि परुस कट्टा हा मुक्त करा आणि केंद्र शासनाच्या आर्कियोलॉजिकल डिपार्टमेंटच्या ताब्यात घेऊन त्याला एक ऐतिहासिक वास्तू म्हणून देशभरातल्या पर्यटकांसाठी खुलं करा या दोन मागण्या आम्ही केलेल्या आहेत आणि ह्या दोन मागण्यांसाठी महात्मा बसवेश्वरांचा मूळ अनुभव मंडप आणि परसूकट्टा मुक्त करा आणि दुसरी मागणी देशभर महात्मा बसवेश्वरांची शासकीय जयंती करा या दोन मागण्यांसाठी येणाऱ्या डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये दिल्लीला जंतर मंतरवर शिवा संघटनेच्या वतीनं प्रचंड मोठा धडक मोर्चा काढण्याची घोषणा आम्ही केलेली एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान दिल्लीत होतो मी केंद्रीय मंत्री आमदार नितीनजी गडकरी जे पी नड्डा प्रतापराव जाधव हो, रामदासजी आठवले यांच्यासहित अनेक खासदारांच्याही भेटी घेतल्या आणि पंतप्रधान राष्ट्रपती आणि गृहमंत्री यांनाही मी निवेदन या दोन मागण्यांचे दिलेले आहेत आणि त्याचबरोबर जवळपास तीस खासदारांना भेटून मी शिवा संघटनेच्या दोन मागण्या दिल्या ज्याच्या आधारावरती कालच्या चर्चेमध्ये जे वक बोर्डचं बिल आलं त्या चर्चेमध्ये कर्नाटकातल्या खासदारांनी पण हा संसदेत मुद्दा मांडलेला आहे त्यामुळं या दोन मागण्या देशभर मोठी चळवळ उभा करून राम जन्मभूमी मुक्ती आंदोलन ज्या पद्धतीनं करण्यात आलं तसंही करायची वेळ आली तरी आम्ही शिवा संघटना म्हणून हे आंदोलन हातात घेतो आहोत आणि डिज डिसेंबर महिन्यामध्ये येणाऱ्या संसदीय अधिवेशनावर हिवाळी अधिवेशनावर जंतर मंतरला शिवा संघटनेच्या वतीनं प्रचंड धडक मोर्चा काढणार आहोत